भिलवडी पाठोपाठ चिंचणी येथील मोटरसायकल चोरटा जेरबंद, आठ लाखाच्या एकोणीस मोटरसायकली हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीने भिलवडी येथील मोटरसायकल चोरट्या पाठोपाठ चिंचणी तालुका तासगाव येथील मोटरसायकल चोरट्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून आठ लाख दहा हजार रुपये किमतीच्या एकोणीस मोटरसायकली ताब्यात घेतल्या आहेत. तर अमोल संभाजी साबळे वय एकोणपन्नास राहणार चिंचणी यास ताब्यात घेण्यात आले आहे. एल सी बी पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की विना नंबरची एक मोटरसायकल घेऊन एक व्यक्ती थांबला आहे. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने भोमाज हॉस्पिटल मिरज जवळून गाडी चोरी केल्याचे सांगितले व ती गाडी विकण्यासाठी थांबलो असल्याची माहिती दिली. याबाबत त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातून मोटरसायकली चोरल्या असून त्याचा मित्र सागर उत्तम पाटील मेघराजनगर चिंचणी याच्या घरासमोरील मोकळ्या शेडमध्ये झाकून ठेवल्याची माहिती दिल्यावरून त्या ठिकाणी जाऊन एकूण एकोणीस मोटरसायकली किंमत रुपये आठ लाख दहा हजार ताब्यात घेण्यात आले आहेत. सदरचा चोरटा हा सराईत व रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. भिलवडी येथील मोटरसायकल चोरट्याला काल एल सी बीने ताब्यात घेऊन एकवीस मोटरसायकली हस्तगत केल्या होत्या. त्यापाठोपाठ आज एकोणीस चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करून चोरट्यास जेरबंद केले आहे. या कामगिरीबाबत जनतेतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच पथकातील बसवराज शिरगुपे, संदीप पाटील, अतुल माने, अरुण पाटील, सुशील मस्के, श्रीधर बागडी, सूरज थोरात तसेच पथकातील पोलीस कर्मचारी यांनी ही कारवाई केली आहे.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली. आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार दुचाकी वाहन चोरीच्या बाबतीत कारवाई करत असताना P S I Kumar Patil L C B व स्टाफला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी यापूर्वी दुचाकी वाहन चोरी केलेला आरोपी, रेकॉर्डवरील आरोपी अमोल संभाजी साबळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी एकूण सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून एकोणीस दुचाकी वाहने चोरल्याची बाबतची कबुली दिली असून सदरची एकोणीस वाहने एल सी बी सांगलीने पंचनाम्याने जप्त केलेली आहेत. सदर एकोणीसमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले पाच वाहने असून उर्वरित सर्व वाहने सांगली जिल्ह्यातील आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर व अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांनी या याच्या कारवाईसाठी पथकाचे अभिनंदन केलेले असून यापुढे अशाच काम करण्यासाठी मार्गदर्शन केलेले आहे. सांगली पोलिसातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपलं दुचाकीचं जर लॉक खराब झालेलं असेल तर ते त्वरित बदलून घ्यावं किंवा तसेच आपण आपल्या दुचाकी वाहनाला दुसरं एखादं लॉक बसवता येईल का या दृष्टीने काळजी घ्यावी, जेणेकरून दुचाकी वाहनांचं चोरी होणार नाही. सदरचा आरोपी हा गर्दीची ठिकाणे, हॉस्पिटल्स किंवा जिथं जास्त गाड्या पार्किंग होतात अशा ठिकाणी ठिकाणं हेरून त्या ठिकाणाहून ज्या गाड्याचं खा लॉक खराब झालेलं असेल अशा गाड्या शोधून त्या गाड्या चोरी करत असे अशी कबुली त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं सांगली पोलिसांच्या वेगवेगळी पथके एल सी बीची व पोलीस स्टेशन स्तरावर दुचाकी वाहनांच्या साठी कार्यरत असून दुचाकी वाहनांचे जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या कामी नागरिकांनी सुद्धा सतर्कता बाळगावी असे आवाहन आम्ही करत आहोत. जय हिंद.